संकल्प सभेतून सुधाकर घारे यांनी भरला हुंकार, आगामी निवडणुकीसाठी मी तुमच्या सोबत म्हणत कार्यकर्त्यांना दिलं बळ, हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित, करेक्ट कार्यक्रम करणार म्हणत विरोधकांना घारेंकडून इशारा. राज्यात नुकताच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत कर्जत मतदारसंघात अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांनी कडवी झुंज दिली. त्यामुळे निकालांमध्ये चुरस निर्माण होऊन सर्वांच्या काळजाचे ठोके प्रत्यक्ष क्षणाला चुकत होते. मात्र घारे यांची ही झुंज अपयशी ठरत काही मतांनी ते पराभूत झाले. त्यामुळे आता घारे काय निर्णय घेतात याकडे सर्वांचंच लक्ष लागलं असताना सुधाकर घारे यांनी आज कर्जत येथे कार्यकर्त्यांना बोलावून नवसंकल्प सभेचं आयोजन केलं होतं. या सभेत सुधाकर घारे यांनी आपला पराभव मान्य करत नव्या संकल्पाचा हुंकार भरला. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झालं. तर आगामी सर्व निवडणुकांमध्ये मी तुमच्यासोबत असून जे करायला लागेल ते करू, पण तुम्हाला हा सुधाकर घारे एकटं सोडणार नाही असा शब्द त्यांनी दिला. यासह विरोधकांवर देखील घारे यांनी टीकेचे असूड ओढत करेक्ट कार्यक्रम करणार असा थेट इशारा देखील दिला. यावेळी हजारोंच्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. कर्जत रॉयल गार्डन येथे आज दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी सुधाकर घारे यांच्या परिवर्तन विकास आघाडीकडून नवसंकल्प सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मंचावर सुधाकर घारे यांच्यासह ज्येष्ठ नेते अशोक पोपटराव, भगवान भोईर, भरत भगत, उत्तम जाधव, भगवान चंचे, संतोष बैलमारे, राजेंद्र निगुडकर, महिला आघाडीच्या रंजना धुळे, सुरेखा खेडकर, युवा नेतृत्व अंकित साखरे आदींसह पदाधिकारी उपस्थित होते.
मनापासून मला अभिमान मला अभिमान आहे. आपण सर्वांनी बघितलं असेल, धुळे साहेबांनी सांगितलं, ज्यांच्यासाठी पंचवीस वर्ष आम्ही काम केलं, माझ्या वडिलांनी काम केलं, माझ्या भावांनी काम केलं. मधल्या काळामध्ये त्यांचा पुतण्या सांगत होता पत्रकार परिषदेमध्ये, दोन हजार सतरा पासून मी जिल्हा परिषदेची निवडणूक लढवली, त्यानंतर आपण सर्व पक्षाचं नेतृत्व करायला लागलो. आदरणीय लाड साहेबांच्यावर एकही शब्द आजपर्यंत आपण कधी काढला नव्हता. त्यांचा पुतण्या पत्रकार परिषद येऊन सांगत होता, तो पोपट म्हणत होता, सुधाकर घारे आणि मधुकर घारे यांच्यामध्ये घराघरामध्ये वाद आहे. मधुकर घारेला डावलून त्यांनी जिल्हा परिषदेची निवडणूक घेतली, जिल्हा परिषदेची उमेदवारी घेतली. पण तुम्हाला हे माहिती आहे का, तुम्ही विसरलात का, दोन हजार चौदा मध्ये तुम्हाला निवडून येण्याची शाश्वती नव्हती. तुम्ही घरी येऊन सुधाकर घारेला घेऊन गेले आणि सुधाकर घारेला आणि या सुधाकर घारेंनी वासरेच्या कोंड्यामध्ये तुम्हाला लीड दिला, म्हणून दोन हजार चौदा मध्ये तुम्ही निवडून नाहीतर दोन हजार चौदा मध्ये तुमचा कार्यक्रम झाला होता. या सुधाकर घारेने तुम्हाला दोन हजार मध्ये निवडून दोन हजार चौदा मध्ये निवडून दिले. दोन हजार चौदा मध्ये वासरेच्या खोट्याने तुम्हाला निवडून दिले. दोन हजार चौदा मध्ये तुम्ही निवडून नसते आला तर एवढ्याला तुमचं कसली नगरपालिका आणि कसलं काय तुमचं काहीच राहिलं नसतं. तुम्ही सांगताय सुधाकर घारे आणि मधुकर घारे यांच्या वाद लावायचा प्रयत्न करताय, मग शरद लाडला कोणी पाडला? आम्ही सगळेजण राष्ट्रवादीमध्ये होतो. शरद लाडची उमेदवारी, शरद लाड उमेदवारी पाटीलांनी लढत होते, मग त्यांना का पाटीलांनी उमेदवारी दिली नाही? का त्यांना बाजारात पाठवलं? कोणी त्यांना पाडलं? त्यांचं पहिलं आत्मपरीक्षण करा राजेश लाड. तुम्ही आम्हाला फक्त त्याच्या गोष्टी शिकू नका. राजेश लाडच्या पाठीमागे जर सुरेश लाड काढला तर तुमची किंमत शून्य आहे. आणि सुधाकर घारेंनी ही जी जनता जमवलं आहे ही सुधाकर घारेच्या ताकदीने तयार केलेली आहे. नाही. आणि तुम्हाला परत सांगतो, मी माझ्या कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी आजची बैठक घेते. मी माझ्या कार्यकर्त्यांना सांगेन, येणारी जिल्हा परिषदेची निवडणूक असू द्या, येणारी पंचायत समितीची निवडणूक असू द्या, येणाऱ्या ग्रामपंचायती असू द्या, येणाऱ्या नगरपालिका असू द्या, माझ्यापेक्षा जास्त ताकदीने तुम्हाला ताकद देईल आणि तुम्हाला निवडून आणण्यासाठी कुणी खचून जाण्याचं काम नाही, कुणी घाबरून जाण्याचं काम नाही. मला ज्या ज्या घटक पक्षाच्या पाया पडावं लागलं तरी चालेल, ज्या ज्या पक्षाच्या पाया पडावं लागलं तरी चालेल, परंतु यांचा कार्यक्रम करेक्ट केल्याशिवाय.